नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता 9वीसाठी परीक्षेच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे गणित पाहत आहोत. मग हे गणित पाहत असताना आपण मोजके काही गणित पाहत आहोत की जे गणित तुम्हाला एक तर परीक्षेच्या दृष्टीनं पण महत्त्वाचे आहेत आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं पण महत्त्वाचे आहेत, जसं NMMS वगैरे अशा स्पर्धा परीक्षेसाठी. मग इयत्ता 9वीमध्ये प्रथम, द्वितीय घटक चाचणी आणि द्वितीय सत्र या आता येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी कोणत्या गणितावर फोकस करावं हे गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. मग आज आपण जे गणित सोडवणार आहोत त्यामध्ये ते गणित आहे एक सामायिक समीकरण सोडवा. मग हे एक सामायिक समीकरण सोडवत असताना ते आपल्याला चलाचा लोप करून या पद्धतीने सोडवायचे. मग चलाचा लोप करून या पद्धतीने सोडवित असताना आपल्याला अगोदर ते समीकरण पाहायचे आणि समजून घ्यायचे की बाबा या समीकरणामध्ये असे कोणते चल आहेत की ज्यांचे सहगुणक समान आहेत. मग या समीकरणाकडे बघितले असता आपल्याला असं लक्षात येईल की बाबा इथं एकही चल नाही ज्याचा सहगुणक सारखा. मग सारखा नसेल तर काय करायचं, सारखा करून घ्यायचा. मग सारखा करून घ्यायचं म्हणजे काय करायचं, आता इकडे बघा, इथं वायचा सहगुणक 2 आहे, इथं वायचा सहगुणक 1 आहे. म्हणजे ह्या वायच्या सहगुणकाला जर 2 करायचं असेल तर समीकरण 2 ला कितनं गुणावं लागेल, 2 ने. मग ते सूचना टाकू आपण. मग सूचना करू, समीकरण 2 ला 2 ने गुणू. ओके, टाकली सूचना. मग त्याची अंमलबजावणी करू. म्हणजे 2 न गुणायचं म्हणजे 4x 2 चे 4 वजा 2y बरोबर 14. म्हणजे ह्या 2 चे 4 झाले, हे 1 चे 2 झाले आणि 7 चे 14 झाले. म्हणजे ह्याला समीकरण पुढचा क्रमांक देऊ तिसरा. आता समीकरण 3 आणि समीकरण 2 जर बघितलं तर y चे सहगुणक सारखे आणि त्यांचे चिन्ह पण सारखे. मी तुम्हाला अगोदर काय सांगितलं होतं, चिन्ह जर सारखे असतील, समान असतील तर वजाबाकी करायची आणि चिन्ह जर वेगवेगळे असतील तर काय करायची, बेरीज. So simple. आता यांची आता वजाबाकी करायची का बेरीज, वजाबाकी, कारण चिन्ह समान आहे. म्हणून समीकरण 3 मोठे 3 वजा समीकरण काय 1 1, यांची वजाबाकी मांडू. म्हणजे 4x वजा 2y बरोबर 14 आणि x वजा 2y बरोबर ऋण 1.
वजाबाकी मांडली म्हणजे इथं वजा, ह्या ऋणाचं काय झालं? धन झालं, ह्या ऋणाचं पण धन झालं. म्हणजे आता करायचं चाललं तर आपण काय, समजा वजाबाकी करायला मग इथं बेरीज झाली, म्हणजे उलट क्रिया होत असते. म्हणजे हे दोन दोन कटले, 4 मधून एक्स गेले 3 एक्स बरोबर 15, म्हणून एक्स बरोबर 15 भागिले 3, म्हणून एक्स बरोबर 3 5 15, 5चा भाग बसला. म्हणजे एक्सची किंमत किती आली? 5. आता एक्सची किंमत मिळाली म्हणून आलेली किंमत कोणत्याही एका समीकरणात ठेवा. मग इथं सूचना लिहायची, एक्सची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवून, 1 मध्ये ठेवायची म्हणजे एक्स वजा 2 वाय बरोबर ऋण 1. मग एक्स वजा 2 वाय बरोबर ऋण 1, तर काय करायचं आपल्याला? एक्सची किंमत जिथं एक्स आहे तिथं 5 वजा 2 वाय बरोबर ऋण 1, म्हणून वजा 2 वाय बरोबर ऋण 1 अधिक 5. मग वजा 2 वाय बरोबर, आता इथं काय करणार आपण, इथं ऋण धन ऋण झाले, ऋण धन ऋण झाले म्हणजे इथं किती आले? 4. मग आता हे वाय बरोबर 4 छेद ऋण 2, म्हणून वाय बरोबर बेदोनी 4 ऋण 2, म्हणून वाय ची किंमत किती आली? ऋण 2. आणि एक्स ची किती आली ती? 5. एक्स ची 5 आली ती म्हणजे इथं ठेवली 5, सॉरी हा, म्हणजे हे 5 धन आहे तिकडं आले ऋण झाले, ऋण ऋण धन, मोठी संख्या ऋण आहे म्हणून इथे येणार 6 ऋण 6, म्हणजे ऋण 6 येणार, म्हणजे इथं काय होणार? ऋण 6 भागिले ऋण 2, म्हणजे ऋण ऋण भागिले ऋण धन भाग ऋण भागिले ऋण धन झाले, बेत्रिक 6 म्हणजे 3चा भाग बसला. म्हणजे y ची किंमत किती आली? 3. म्हणून उकल काय झाली? एक्स कॉमा वाय बरोबर 5, 3. ओके. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला थोडं जर ऋण आणि धन जर थोडी लक्षात नाही आलं तर गणित चुकू शकतंय. इथं आपलं तसंच झालं, पुन्हा आपल्याला लक्षात आलं हे धन आहेत बाबा, इकडं आल्यावर काय होतील? ऋण. म्हणून प्रत्येक गणित करताना काळजीपूर्वक करायचं, कोणाचंही चुकू शकतं, काय अडचण आहे का? अशा प्रकारे आपण चलाचा लोप करून हे एक सामायिक समीकरण सोडवू शकतो. ओके. ठीक.